शेतीपंपासाठी वीज कनेक्शनसाठी सोलरची सक्ती नको, आजरा तहसीलदार यांना शेतकऱ्यांचं निवेदन. शेतीपंपाच्या वीज कनेक्शनसाठी सोलरची सक्ती करू नये आणि सोलरची स- सक्ती न करता शेतीपंपासाठी विद्युत कनेक्शन द्यावं अशी मागणी आजरा तालुक्यातील गावकरी शेतकऱ्यांनी केली. आजरा तहसीलदार यांना शेतकऱ्यांनी या आशयाचं निवेदन दिलं. शेतीपंपाच्या वीज कनेक्शनसाठी आजरा महावितरण कंपनीकडे दोन हजार एकोणीस पासून मागणी आहे. मात्र महावितरण कंपनी कंपनीकडून सोलरची सक्ती करण्यात येते. सोलर कनेक्शनशिवाय शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मिळतच नाही. या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांची कुचंबणा होते. या महत्त्वपूर्ण मागणीकडे शेतकऱ्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. एकीकडे वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत आहे. हातातोंडाला आलेली पिकं वन्य प्राणी फस्त करतात. मात्र वन विभाग आणि शासन सुद्धा याकडे दुर्लक्ष करत आहे. वन्य प्राण्यांचा त्रास, मजुरांचा तुटवडा, गगनाला भिडलेले खतांचे दर अशा विवंचनेत शेतकरी आहे. त्यातच भर म्हणून ही सौर ऊर्जेची सक्ती जाचक अट आहे. शेतकरी पुरता अडचणीत आलाय. सोलर हे पाणी उपशासाठी योग्य नसतानाही शासन सोलर घेण्यासाठी कोणत्या आधारे सक्ती करत आहे हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. एकूणच शेतीपंपासाठी सोलरची सक्ती न करताच वीज कनेक्शन मिळावं अशी शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे. या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास महावितरण आणि शासनाच्या ना- नावानं बोंब मारून आंदोलनाचा इशारा मडेलगी येथे रवी पाटील, आशिष दोरुगडे सोहाळे, चंद्रकांत जाधव खानापूर, विलास गुरव खानापूर, सचिन इंदुलकर आजरा, ज्ञानू गोमा लाड रायवाडा, भिकाजी शेटगे पारपोली, अरुण गुडुळकर आजरा, ज्ञानदेव लाड रायवाडा, रामू हरेर प्रकारा खबरे, प्रकाश खबरे, विनायक जोशीलकर, राजाराम जोशीलकर आदींचं वीज कनेक्शन मागणी अर्जदार शेतकऱ्यांनी दिला. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसंत किल्ला.